पहिल्यांदा तुम्ही आहे ना आवाज पाहून घ्या. उपवासाच्या दिवशी इतकी पंचायत होते की नेमकं आज काय बनवावं, कारण का आपण तेच तेच फराळ खाऊन नेहमीच बोर झालेलो असतो. काहीतरी वेगळा फराळ असला ना की घरची मंडळी सुद्धा तेवढीच खुश होतात. तर तुम्ही इथे पाहू शकता खूपच साध्या सोप्या पद्धतीने आपण इथे मेदू वडे तयार केलेले आहेत. आणि हो, हे उपवासाचे मेदू वडे आहेत आणि खूपच कमी साहित्यामधून हे तयार होतात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
Upvasache Medu Vade.
आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
मी इथे 2 उकडलेली बटाटी घेतलेली आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरची, लिंबू, जिरं. त्यानंतर मी इथे ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे, वरीचे तांदूळ, दही, शेंगदाण्याचे कूट, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्त्याची मी पानं बारीक चिरून घेतलेली आहे, साखर, जिरं आणि हे चवीनुसार मीठ.
तुम्हाला या सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा आपण ही भगर म्हणजेच वरीचे तांदूळ हे आपल्याला शिजून घ्यायचे आहे. पण त्या अगोदर काय करायचं आहे, आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि धुताना ना आपल्याला 2-3 पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता पाणी घालताना कसं घालायचं आहे, 1 कप वरीचे तांदूळ असतील ना तर आपल्याला काय करायचं आहे, 2 कप पाणी घालायचं आहे. आता मी इथे ना 1.5 कप घेतलेला आहे, म्हणजे मी 3 कप पाणी घालणार आहे. चला आता यामध्ये ना थोडंसं मीठ घालूया, नंतर सुद्धा आपल्याला घालायचं आहे. आता या पाण्याला ना चांगली एक मोठी उकळी काढून घेऊया. आणि इथे पाणी सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. आता हा वरीचा तांदूळ आहे ना तो या पाण्यामध्ये घालूया.
आणि जसं आता आपण घरचा भात शिजवतो तसंच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे ना.
हो,
क्या बात है.
चांगलं एकजीव करून घेऊया. आणि हो, 10 मिनिटं ना आपल्याला मध्यम आचेवरती शिजून घ्यायचं आहे.
आता कोणतीही इन्व्हेस्टमेंट न करता कमवा लाखो रुपये, तेही घर बसल्या. त्यासाठी प्ले स्टोअरमधून मीशो ॲप डाउनलोड करून त्यात तुमची डिटेल फुलफिल करून घ्या. तुमचा OTP verify झाल्याच्या नंतर तुम्हाला या ॲपमध्ये men's wear, ladies wear, kurtis, ornament, home furnish अशा बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतील. त्या तुम्ही घर बसल्या सेल करू शकता. सेल करण्यासाठी तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपची हेल्पसुद्धा घेऊ शकता. प्रोडक्ट सेल झाल्याच्या नंतर हे प्रोडक्ट स्वतः कंपनी तुमच्या कस्टमरपर्यंत पोहोचवेल. सेफ बिझनेस आहे आणि इझी अर्निंग आहे. हे ॲप डाउनलोड करण्यासाठी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि सोबत हा माझा रेफरल कोड आहे. हा जर तुम्ही यूज केला तर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट सुद्धा मिळेल. Thank you.
5 मिनिटं झाल्याच्या नंतर हा वरीचा भात अर्धा शिजत आलेला आहे. आता काय करूया आपण, हा भात आहे ना तो चांगला एकजीव करून घेऊया.
आणि आता काय करूया, उरलेली 5 मिनिटं आहेत ना ते वाफेवरती आपण शिजून घेऊया. आणि आता आपल्याला शेवटी आहे ना तो गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. चला आता आपण झाकण खोलूया. हा बघा आपला भात तयार झालेला आहे आणि पूर्णपणे शिजून झालेला आहे. आणि आता काय करूया, या भाताला ना एका बाजूला ठेवूया आणि याच्यावरती ना झाकण ठेवून पूर्ण थंड करून घ्यायचं आपल्याला. आणि तोपर्यंत आपण उपासाची चटणीसुद्धा करून घेऊया. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ओलं खोबरं आणि मिरची घालूया. त्यानंतर थोडंसं जिरं, साखर आणि हा लिंबाचा रस. आता तुम्हाला लिंबाचा रस उपासाला नसेल चालत ना तर नाही घातला ना तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी घालूया. आणि आता ही चटणी आहे ना ती बारीक वाटून घ्यायची आहे आपल्याला. ही बघा अशी चटणी वाटून घ्यायची आहे. आता या चटणीला ना आपण तडका देऊया. आता बघा मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला काय करायचं आहे, जिरा आणि कढीपत्ता घालायचा आहे. आता जर का तुम्हाला कढीपत्ता उपासाला नसेल चालत ना तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. मग फक्त तुम्ही जिऱ्याची फोडणी दिली ना तरीसुद्धा चालेल.
क्या बात है. बरं मला एक सांग, जर कोणाला या चटणीमध्ये कोथिंबीर वगैरे घालायची असेल तर घालू शकतो?
हां, चालत असेल तर काय हरकतच नाही. चला आता हा तडका आहे ना तो चटणीमध्ये घालूया. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हा वरीचा भात आहे ना तो भाकरीच्या पिठासारखा एकदम मळून मळून घ्यायचा आहे, तरच हे आपले वडे आहेत ना ते एकदम मस्तपैकी होतील. आता यामध्ये ना बटाटा किसून घेऊया. आता त्यानंतर आपण हे शेंगदाण्याचं कूट आहे ना ते घालूया. आपण ना अगोदर मीठसुद्धा घातलेलं आहे, तर आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसंच घालायचं आहे. त्यानंतर दही, जिरं, हिरवी मिरची. आता मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, तर तुम्हाला कमी तिखट हवं असेल ना तर तुम्ही कमी घालू शकता. कढीपत्ता. आता हे सर्व साहित्य आपल्याला भाकरीच्या पिठासारखं चांगलं मळून मळून घ्यायचं आहे.
चला आता आपण वडे बनवायला सुरुवात करूया. आता वडे तयार करताना आपल्याला थोडंसं ना हाताला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे कसं आहे हे पीठ आहे ना त्या हाताला चिटकणार नाही, तर थोडंसं लावून घेऊया.
आणि आपल्याला हवं त्या आकाराचा आपण तयार करू शकतो ना.
हो, हा बघा असा गोल आकारामध्ये करून घ्यायचा आहे. नंतर काय करायचं आहे, थोडंसं बोटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि मध्ये होल पाडून घ्यायचा आहे. हा बघा,
क्या बात है, जबरदस्त.
तर हे बघा मी कढईमध्ये ना तेलसुद्धा मी तापून घेतलेलं आहे. आता काय करूया, एक एक करून आपण तेलामध्ये वडे सोडूया. आणि वडे टाकल्या टाकल्या ना पलटून नाही घ्यायचं आहे, नाहीतर काय होईल, हे वडे आहेत ना ते झाऱ्याला चिटकून बसतील.
मित्रांनो, या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत ना, या बारकाईने लक्षात ठेवा आणि या फॉलो करा. नक्कीच तुमचे वडेसुद्धा सुंदर होतील आणि या टिप्ससुद्धा तुम्हाला उपयोगी पडतील, हो की नाही?
हो, आणि तळताना ना गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि वडे तळताना आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. तर चला आता आपण पलटून घेऊया.
ओ हो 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 हो, जबरदस्त. कुठेही चिरा गेलेल्या नाहीत आणि कुठेही वडे फाटले वगैरे नाही आहेत. एकदम मस्तपैकी तयार होत आहेत, तुम्ही पाहू शकता. सेम जसे आपण घरामध्ये मेदू वडे तयार करतो तसेच हे उपवासाचे वडेसुद्धा तयार होत आहेत. ही सर्वात मोठी गोष्ट आहे, हो की नाही?
हो, हे बघा आपले मेदू वडे आहेत ना एकदम मस्तपैकी सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत. आता काय करूया, यांना काढून घेऊया. हे बघा आपले उपासाचे गरमागरम मेदू वडे तयार झालेले आहेत आणि एकदम कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत. थांबा मी तुम्हाला दाखवते.
आता ना मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हा बघा.
ओ हो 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 हो, जबरदस्त, क्या बात है. पाहिलीत किती एकदम साधी सोपी आणि सुपर रेसिपी आहे ना. या उपवासाला ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम माझी व्हिडिओवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, असेच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेलकडून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.